Hello friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत खूप टेस्टी आणि चविष्ट होणारी अशी मोड आलेली मटकीची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे मटकी घेतली आहे. ही मटकी मी 3 तास भिजत ठेवली होती आणि त्यानंतर ती स्वच्छ धुवून एका सुक्या कपड्यामध्ये मी रात्रभर तिला बांधून ठेवली होती. त्याने तिला छान असे मोड आलेले आहे. आता एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर 10 ते 12 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि 1 इंच आलं आणि 10 लसणाच्या पाकळ्या आणि काहीशी कोथिंबीर. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाला गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काही कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायची आहे. जिरं आणि कढीपत्ता छान असा तडतडला की त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांद्याला छान असं तेलावरती परतायचं आहे. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम करूयात. कांद्याला असंच आता परतायला ठेवूयात 1 मिनिटभर. तोपर्यंत आपण आलं आणि लसूण हे ठेचून घेऊयात. तर इथे मी आलं लसूण घेतला आहे, त्याला पोळपाटावरती बारीक असं ठेचून घेते आहे. तर तुम्ही याची पेस्ट देखील करून घेऊ शकता किंवा बारीक कट करून देखील घेऊ शकता. मला ठेचलेलंच आलं लसूण आवडतं भाजीमध्ये शक्यतो घालायला, त्याने खूप छान अशी भाजीची चव वाढते. तर कांदा बघा छान असा तेलावरती परतला गेलेला आहे. कांद्याचा कलर देखील चेंज झाला आहे. तर यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची ॲड करायची. याला देखील मिरचीला देखील छान असं तेलावरती 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. मिरची छान अशी परतली गेली की मिरचीचा तिखटपणा देखील कमी होतो आणि कच्चेपणाचा स्मेल देखील पूर्णपणे जातो, म्हणून मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण ॲड करायचं आहे. आलं लसणाला देखील व्यवस्थित असं 1 मिनिटभर असं तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. अजून हा मसाला आपण 1 मिनिटभर परतूयात. 1 मिनिटभर झाला आहे. तर आता हा मसाला छान असा परतला गेला आहे. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोनंतर अर्धा चमचा हळद पावडर ॲड करायची आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाले ॲड करताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि पुन्हा याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावं म्हणून यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर बघा, मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. सर्व मसाले छान आपले आता परतले गेलेले आहेत, त्याचा छान असा वास देखील येतो आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करायचं आहे मोड आलेली मटकी. तर बघा, गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. आता मटकीला या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटभर आपल्याला या मटकीला या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. याने मटकीचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल आणि भाजीमध्ये याचा छान असा सुगंध येईल. म्हणून मटकीला या मसाल्यामध्ये छान असं 1 मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मटकी छान अशी मिक्स करून झालेली आहे. तर यामध्ये आत्ताच आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. तर असंच याला लो फ्लेमवरती 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. तर 5 मिनिटांमध्ये आपल्याला दर 2 मिनिटांनी ही मटकीला चेक करायचं आहे, जे नाही करून ती कढईच्या बुडाला जळाली नाही पाहिजे, जळू नाही म्हणून आपल्याला दर 2 मिनिटांनी ह्याला चेक करायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला 5 ते 6 मिनिट करून घ्यायची आहे. तर 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मटकीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि मटकीचा जो कच्चा स्मेल आहे तो बिलकुल येत नाहीये. खूप छान असा मसालेदार स्मेल येतोय. तर आता यामध्ये आपण मटकी शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर थोडंसंच पाणी ॲड करायचं, मटकी शिजण्यासाठी काही जास्त पाणी लागत नाही. आता पाणी हवं तसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. शक्यतो सुरुवातीला कमीच पाणी ॲड करायचं आहे आणि कमी पडल्यास आपल्याला थोडंसं गरम पाणी करून यामध्ये ॲड करायचं आहे. पण अर्धा ग्लास पाण्यामध्ये शिजून जाते मटकी. तर आता याला झाकण लावून पुन्हा आपण 5 ते 7 मिनिटासाठी ठेवूयात. तर 5 ते 7 मिनिट झालेले आहे. तर मटकी बघूयात आपण आपली शिजली आहे की नाही. तर आपण याला मिक्स करून घेऊयात आणि बघूयात मटकी शिजली आहे की नाही. तर छान अशी मऊसूद मटकी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर तयार आहे आपली मोड आलेली मटकीची भाजी. तर तयार भाजी मी सर्विंग बाउलमध्ये काढते. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा वेळात वेळ व्हिडिओ काढून बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते आणि भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.